डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या तीस वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका. आजची वात्रटिका आहे नो गॅरंटी. सदर वात्रटिका माझ्या दैनिक झुंजार नेताच्या फेरफटका या वात्रटिका सदरामध्ये अकरा मार्च दोन हजार चोवीस रोजी प्रसिद्ध झालेली आहे. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे नो गॅरंटी. कोण कुणाच्या सोबत आहे, कोण कुणाच्या विरोधात आहे, कोण कुणाच्या सोबत आहे, कोण कुणाच्या विरोधात आहे, कसलाच ताळमेळ नसल्याने सगळ्याचेच घोडे पेंड खात आहे. कसलाच ताळमेळ नसल्याने सगळ्यांचेच घोडे पेंड खात आहे. सगळ्यांचेच घोडे पेंड खात आहे. पुन्हा एकदा पहिलं कडवं, कोण कुणाच्या सोबत आहे, कोण कुणाच्या विरोधात आहे, कोण कुणाच्या सोबत आहे, कोण कुणाच्या विरोधात आहे, कसलाच ताळमेळ नसल्याने सगळ्यांचेच घोडे पेंड खात आहे. कसलाच ताळमेळ नसल्याने सगळ्यांचेच घोडे पेंड खात आहे. सगळ्यांचेच घोडे पेंड खात आहे. सदर वात्रटिकेचं पुढचं आणि दुसरं कडवं, आज आपण कुठे आहोत, आज आपण कुठे आहोत याचा कुणाला सुद्धा पत्ता नाही. आज आपण कुठे आहोत याचा कुणाला सुद्धा पत्ता नाही. उद्या आपण कुठे असोत याची सुद्धा गॅरंटी आत्ता नाही. उद्या आपण कुठे असोत याची सुद्धा गॅरंटी आत्ता नाही. याची सुद्धा गॅरंटी आत्ता नाही. पुन्हा एकदा दुसरं कडवं, आज आपण कुठे आहोत, आज आपण कुठे आहोत याचा सुद्धा कुणाला पत्ता नाही. आज आपण कुठे आहोत याचा सुद्धा कुणाला पत्ता नाही. उद्या आपण कुठे असोत, उद्या आपण कुठे असोत याची सुद्धा गॅरंटी आत्ता नाही. उद्या आपण कुठे असोत याची सुद्धा गॅरंटी आत्ता नाही. याची सुद्धा गॅरंटी आत्ता नाही. सदर वात्रटिकेचं तिसरं शेवटचं आणि पुढचं कडवं, उगीच कुणी सरळ वाट सोडून, या सगळ्याचा अर्थ अन्वयार्थ, उगीच कुणी सरळ वाट सोडून कुणी वाकडी वाट धरली नाही. उगीच कुणी सरळ वाट सोडून कुणी वाकडी वाट धरली नाही. राजकारणाची राजकारणालाच, राजकारणाची राजकारणालाच हल्ली तर मुळीच गॅरंटी उरली नाही. राजकारणाची राजकारणालाच हल्ली तर मुळीच गॅरंटी उरली नाही. हल्ली तर मुळीच गॅरंटी उरली नाही. सदर वात्रटिकेचं हे तिसरं कडवं पुन्हा एकदा, उगीच कुणी सरळ वाट सोडून, उगीच कुणी सरळ वाट सोडून कुणी वाकडी वाट धरली नाही. उगीच कुणी सरळ वाट सोडून कुणी वाकडी वाट धरली नाही. आणि राजकारणाचीच राजकारणाला हल्ली तर मुळीच गॅरंटी उरली नाही. राजकारणाचीच राजकारणाला हल्ली तर मुळीच गॅरंटी उरली नाही. हल्ली तर मुळीच गॅरंटी उरली नाही. आजच्या वात्रटिकेचं नाव होतं नो गॅरंटी. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या एक हजारांपेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती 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 सूर्यकांती.